रोजच इतका पाऊस पडतो आहे की आणि इतकं नुकसान झालं आहे की शेतकऱ्यांनी शेतात जाणंच बंद करून टाकलं. शेतकरी शेतात गेला की त्यांच्या डोळ्यात अश्रू आहे. यावर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी परवा सांगितल्याप्रमाणे राज्याचे संपूर्ण पंचनामे करण्यावर आणि कुणी शेतकरी पंचनाम्यातून सुटू नये, ज्यांची जनावरे दगावली, जनावरे काही मृत्यू झाले त्याबद्दलची त्या ठिकाणी मदत पोहोचवण्याचं कार्य आणि मोठ्या प्रमाणावर शासनाच्या माध्यमातून या सर्व नुकसानग्रस्तांना मदत देण्याचं कार्य हे करण्याचं काम सुरू आहे. आकडा फार मोठा आहे. जोपर्यंत पूर्ण पंचनामे होत नाही तोपर्यंत किती नुकसान आहे याचा अंदाज येत नाही, पण खूप मोठं नुकसान झालेलं आहे. नक्कीच महाराष्ट्र सरकार, खास करून महसूल खातं, कृषी विभाग, ग्रामविकास विभाग, आम्ही सर्व शेतकऱ्याचे सोलापूर असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, जालना असेल, महाराष्ट्रातले, विदर्भातले, उत्तर महाराष्ट्रातले आणि पूर्ण महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यामध्ये आमचे पंचनामे सुरू आहे.
सर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय
राहुल गांधींनी ट्विट करून प्रश्न उपस्थित केला. राहुल गांधी यांनी ट्विट करून प्रश्न प्रश्न उपस्थित केला. राहुल गांधींनी ट्विट करून प्रश्न उपस्थित केला की तुम्ही खरंच शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणार आहात का?
मग कोण करणार आहे? राहुल गांधी करणार आहे? आम्हीच करणार आहोत, कारण आमचं सरकार आहे, आम्हाला ती जबाबदारी आहे. जनतेने आमची जबाबदारी जी आहे सरकार म्हणून ती आम्हाला पार पाडावी लागणार आणि ती आमची मॅन्डेटरी जबाबदारी आहे. जर शेतकरी नुकसानात आहे आणि शेतीला जर त्या ठिकाणी नुकसान झालं आहे तर सरकारचीच जबाबदारी असतं आणि त्यामुळे ती जबाबदारी आम्ही स्वीकारली आहे. आम्हीच त्या ठिकाणी ती जबाबदारी पार पाडून प्रत्येक शेतकऱ्यांना एकही शेतकरी सुटणार नाही, एकही व्यक्ती सुटणार नाही याची काळजी घेणे हे जे महसूल विभागाचं आणि ग्रामविकास विभागाचं आणि कृषी विभागाचं काम आहे, पंचनामे करणं, यावर आम्ही काम करतो. आणि जसे जसे पंचनामे सरकारकडे येत आहे, जसे जसे पंचनामे मदत पुनर्वसन विभागाकडे जात आहे, मदत पुनर्वसन विभाग तसे तसे त्या ठिकाणी मदत चे जी आर काढतायत. काही तर असे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांनी दिले की गव्हर्नमेंटच्या मायनस अकाउंटमध्ये सुद्धा कलेक्टर पैसे काढून त्या ठिकाणी नुकसान देतं आणि तसे निर्णय शासनाने घेतले आहेत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. जवळपास तासभर चर्चा झाली. महाराष्ट्राला मागणी केली महाराष्ट्राच्या मदतीसाठी, कधीपर्यंत मिळेल आणि मिळेल का असं वाटतं?
माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी नेहमीच महाराष्ट्राच्या आपत्तीमध्ये मदत केली आहे आणि माननीय मुख्यमंत्री जेव्हा पंतप्रधान मोदी गेले तर एकच विषय राहू शकतो, शेतकऱ्यांना आणि महाराष्ट्राला आणि आपत्तीमध्ये केंद्र सरकारची मदत मिळावी. शेवटी पंतप्रधानांसमोर मुख्यमंत्र्यांनी जे काही त्या ठिकाणी नुकसान भरपाईची विषय, आकडेवारी सर्व त्या ठिकाणी निश्चित मांडली असेल, कारण मुख्यमंत्री महोदय हे केंद्राला ब्रीफ करणं हे त्यां केंद्राला ब्रीफ करत असतातच, तसंही केंद्र सरकार रोजच्या रोज रिपोर्टिंग घेत असतं. पण मला असं वाटतं की मोठी मदत महाराष्ट्राला मिळेल. आमचे मोदीजी नेहमीच महाराष्ट्राच्या मागे उभे राहिले आहे आणि माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला मदत देण्याचं जे वचन दिलं आहे आमच्या सरकारने, आम्ही आमचं वचन पूर्ण करू.
विरोधक पन्नास हजार हेक्टरी ही जी मागणी आहे त्यावर अडून आहे, त्यांना दबाव तयार करण्याचा सरकारवर प्रयत्न करत आहे.
असं विरोधकाचं काम आहे मागणी करणे, पण नुकसान फार मोठं आहे. सरकार पूर्ण क्षमतेने मदत करण्याच्या भूमिकेमध्ये आहे. त्यामुळं विरोधकांनी जे काही मागणी केली आहे ती मागणी महाराष्ट्र सरकार नियमाप्रमाणे जे काही एन डी आर एफचे नियम आहे, जे काही केंद्र सरकार राज्य सरकारचे नियमावली आहे त्यामध्ये कसं बसवता येईल, जास्तीत जास्त कशी मदत करता येईल, पण शेतकऱ्याला मदत करण्याची भूमिका राज्य सरकारची आहे. ही टोलवाटोलवी नाही आहे त्यांच्यासारखी. त्यांनी म्हटलं होतं उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना, बांधावर जाऊन खटाखट खटाखट पन्नास हजार रुपये देऊ, कधीच दिले नाही. पण आमचं सरकार हे सेन्सिटिव्ह आहे, संवेदनशील आहे. सरकारमधले सर्व मंत्री आपापल्या फील्डवर आहे. मी सुद्धा काल अमरावतीमध्ये जाऊन आलो. काल अमरावतीमध्ये सर्व पंचनामे करण्याचा निर्णय घेतला. येलो मोझॅक आलेला आहे, कपासी पूर्ण गेलेली आहे, संत्रा पूर्ण गेलेला आहे. काल अमरावतीचे पंचनामेचा पूर्ण आढावा मी घेतला. शेवटी एकीकडे फील्ड व्हिजिट करणे, दुसरीकडे पंचनामे योग्य होता का नाही, कोणी शेतकरी सुटेल का सुटणार नाही याची काळजी घेणे.
सावनेर काटोल या पट्ट्यामध्ये मोसंबी आणि संत्र्याचं मोठं नुकसान, नव्वद टक्के मोसंबी संत्रे गळून पडलेली आहे, शेतकरी हवालदिल झालेले आहे.
हो, तेच सांगतोय की मी काल अमरावती आणि आज नागपूरमध्ये, आज नागपूर ग्रामीणमध्ये मी जातो आहे. निश्चितपणे शेतकऱ्यांचे पंचनामे व्यवस्थित होणे आणि व्यवस्थित होऊन त्यांना मदत मिळणे हीच सरकारची प्रायोरिटी आहे. संपूर्ण सरकार एकाच कामावर लागलेलं आहे की शेतकरी शेतमजुरांना या महाराष्ट्राच्या आपत्ती, नैसर्गिक आपत्तीमध्ये आलेल्या व्यक्तीची मदत करणे, एकच कार्य महाराष्ट्र सरकारमध्ये सुरू आहे, ते आम्ही करतोय.
हो, लक्ष्मण हाके यांच्या सहकाऱ्यांवर जो जीवघेणा हल्ला झाल्यानंतर आज लक्ष्मण हाके यांनी ओबीसी चळवळीतनं दूर किंवा बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. कुठेतरी एक ओबीसी नेत्यांना लक्ष्य केलं जात आहे मराठा आंदोलकांकडनं.
नाही, लक्ष्मण हाकेजीचा मी पोस्ट बघितली आहे, थोडे दुःखी दिसलेले आहे मला. काहीतरी त्यांच्या त्यांना सपोर्ट मिळत नाही असं त्यांची भावनेहून वाटतं. पण मला असं वाटतं की ते ओबीसी करता लढतायत, समाजाकरता लढतायत. शेवटी समाजाच्या सामाजिक भूमिकेतून त्यांची लढाई सुरू आहे. मला नेमकं माहिती नाही काय त्यांच्यावर त्यांचं मन इतकं का दुःखी झालं याबद्दल मला माहिती नाही. पण निश्चितपणे मी त्यांना मागे विनंती केली होती की ओबीसी कॅबिनेट सब कमिटीचा चेअरमन मी असल्यामुळं जर काही आपल्याला काही म्हणणं मांडायचं असेल, काही ओबीसीबद्दलचं आपले काही भूमिका असतील तर नक्की मंत्रालयात येऊन माझ्याकडे द्या, मी त्यावर बैठक लावेल, अशी विनंती मी त्यांना केली होती. पण नंतर मात्र त्यांचा माझा काही संपर्क झाला नाही.
I love मोहम्मदचे बॅनर मुंब्र्यामध्ये झळकलेले आहे. काही एकत्र आले होते. युपीचं लोन महाराष्ट्रातही पसरत आहे.
नाही, जाती जातीमध्ये तणाव निर्माण करून या पद्धतीची बॅनरबाजी करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य काही समाजकंटक विध्वंसक करत आहे. या समाजकंटकांना जेरीस सरकारने त्यांना जेरबंद केलं पाहिजे, सरकारने त्यांना पाबंद लावला पाहिजे. याकरता युपी सरकारही काम करताय आणि केवळच बॅनरपुरतं नाही आहे, केवळ बॅनरबाजी करत नाही, पत्थरबाजी करताय, दगडफेक करताय, सामाजिक हल्ले त्या ठिकाणी करतात आहे, हे काही योग्य नाही आहे. त्यामुळं महाराष्ट्रात जर होत असेल तर महाराष्ट्र सरकार बंदोबस्त करेल, युपीमध्ये होत असेल तर युपी सरकार बंदोबस्त करेल. पण एकंदरीत हे काही चाललं आहे की सामाजिक वातावरण कलुषित करणं आणि दगडफेकी करणं, जमाव तयार करणं हे काही योग्य नाही आहे.